अ, नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण आज टोमॅटोच्या फील्डमध्ये आलेलो आहे, टोमॅटोच्या शेतामध्ये. तर या शेतकऱ्यांनी हे जो टोमॅटो लावला आहे, साधारणतः दोन एकर क्षेत्रावरती आपला इथं टोमॅटो लावलेला आहे. ही जे हायब्रिड लावलेलं आहे, ही जी व्हरायटी आहे ही निर्मल तेवीस त्र्याऐंशी या नावाचे त्यांनी व्हरायटीची लागवड केलेली आहे. आता हा जो प्लॉट आहे हा साधारणतः पंच्याण्णव दिवसाचा हा प्लॉट झालेला आहे. आता आपण बघू शकता इथे पूर्णपैकी खालून तर वरपर्यंत याला पूर्ण फळं लागलेले आहे. या ज्या वाणाचं वैशिष्ट्य आहे निर्मल तेवीस त्र्याऐंशीचं, याचं खास वैशिष्ट्य असं आहे की याच्या जे फळाची साईज आहे ती खालच्यापासून तर बुडापासून तर शेंड्यापर्यंत एकसारखे फळं येतात. फळाच्या साईजमध्ये अतिशय म्हणजे कुठेही रिडक्शन होणार नाही, कुठेही कमी होणार नाही, खालपासून वरपर्यंत एक साईजचे फळं तुम्हाला भेटतील. दुसरं असं आहे की याच्यामध्ये जे गुच्छामध्ये फळं लागतात, प्रत्येक गुच्छातलं फळं जे आहे चार ते पाच साधारणतः एका गुच्छामध्ये फळं असतात, पण प्रत्येक फळाचं वजन हे तुम्हाला सारखंच भेटेल. आता या वाणाचं वैशिष्ट्य जे आहे, साधारणतः वैशिष्ट्य आपण बघितलं, याची जी फळाची साईज आहे ही साधारणतः पंच्याण्णव ते शंभर ग्रामपर्यंत याची फळाची साईज येते. याचा जो आकार आहे हा अंडाकृती आकार आहे, अंडाकृती आकाराची फळं येतात. फळाची साईज पंच्याण्णव ते शंभर ग्रामपर्यंत येतं. दुसरं असं आहे की याचा टिकाऊपणा जो फार महत्त्वाचा असतो, की याचा जो फर्मनेस आहे, टिकाऊपणा आहे तो अतिशय चांगला आहे. दूरच्या मार्केटसाठी जसे की तुम्ही कुठूनही तुम्ही कलकत्ता पाठवा, दिल्ली पाठवा, बांगलादेश माल जातो आपला, दुबई माल जातो, बराचसा टोमॅटो आपल्या देशामधून, आपल्या महाराष्ट्रामधून मोठ्या प्रमाणामध्ये दुबईला जातो, बांगलादेशला जातो, कलकत्ता जातो, दिल्ली जातो. तर दूरच्या मार्केटसाठी सुद्धा हा वाण अतिशय चांगला आहे. तुम्ही लांबपर्यंत टोमॅटो पाठवू शकता त्याचं. तर व्यापाऱ्यांमध्ये फार मोठी पसंती आहे दूरच्या मार्केटसाठी तेवीस त्र्याऐंशी या वाणाला. दुसरं असं की टोमॅटोवरती जे रोग येतात, जसे की लवकर येणारा करपा असेल, उशिरा येणारा करपा असेल, झांथोमोनस जो ब पावसाळ्यामध्ये मेजर, पावसाळ्यामध्ये टोमॅटोवरती जर जास्त पाऊस आला तर झांथोमोनसचा परिणाम फार मोठ्या प्रमाणात होतो, टिपके पडतात, त्याला बॅक्टेरियल स्पॉट म्हणतात. तर त्यासाठी हा वाण अतिशय सहनशील वाण आहे. अर्ली ब्लाईटसाठी तर आहेच आहे, अर्ली ब्लाईटसाठी सुद्धा अतिशय स सहनशील वाण आहे. दुसरं व्हायरसेस, मेजर जो टोमॅटोतला विषय आहे तर त्यामध्ये टोमॅटो लिपकल व्हायरस असेल, सी एम ई व्हायरस असेल, जो आता दोन तीन वर्षापासून शेतकऱ्यांना फार मोठ्या प्रमाणात भेडसावतो आहे. सी एम ई ज्याला शेतकरी त्यांच्या लँग्वेजमध्ये <coughs> त्यांच्या लोकल भाषेमध्ये प्लॅस्टिक व्हायरस म्हणतात, तर या सी एम ई व्हायरससाठी सुद्धा हा तेवीस त्र्याऐंशी वाण अतिशय सहनशील आहे. दुसरं तिरंगा, जो की शेतकऱ्यांचं फार मोठ्या प्रमाणामध्ये हा तोडणी झाल्यानंतर निवडावं लागतं आपल्याला तिरंगा, जो टास्पो व्हायरस आहे टोमॅटोमधला, त्या व्हायरससाठी सुद्धा हा वाण अतिशय सहनशील वाण आहे. म्हणजे तिन्ही व्हायरस जे येतात त्या तिन्ही व्हायरससाठी हा वाण तेवीस त्र्याऐंशी अतिशय सहनशील वाण आहे.
दुसरं, आता याचं हा कधी लावला पाहिजे, म्हणजे याची लागवड कधी केली पाहिजे शेतकऱ्यांनी, तर कंपनी जी आहे तेवीस त्र्याऐंशी वाणाची शिफारस साधारणतः दोन सीजनसाठी करते, एक पावसाळी हंगामासाठी आणि दुसरं रबी हंगामासाठी. आता पावसाळी हंगामासाठी रोपं टाकताना साधारणतः पंधरा मेपर्यंत नंतर आपण रोपं टाकायला सुरुवात करायची नर्सरीमध्ये आणि याची जी लागवड आहे ही जून जुलैमध्ये तुम्ही पावसाळी हंगामासाठी करू शकता. दुसरा जो सीजन रबी हंगामासाठी, रबी हंगामासाठी लागवड करत असताना याची जी लागवड आहे ती साधारणतः तुम्ही <coughs> ल रबी हंगामामध्ये लागवड करताना आपण ऑगस्ट आणि सप्टेंबर या महिन्यामध्ये रोपं टाकू शकतो. त्याच्यानंतर ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये त्याची आपण लागवड करायची रोपांची. तर कंपनी याची दोन हंगामासाठी शिफारस करते, पावसाळी हंगामासाठी आणि रबी हंगामासाठी. आता आपण बघू शकतो फळाचा आकार जो आहे ना, एकसारख्या आकाराचे फळ आहे. साधारणतः पंच्याण्णव शंभर ग्रॅमचं फळ, अतिशय टिकाऊ फळ या वाणाचं हे फार मूळ वैशिष्ट्य आहे. तर असा वाण शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात लागवड करून त्याचा फायदा घ्या. उत्पन्न बघा, उत्पन्नाचं जर आपण बघितलं तर अतिशय उत्पन्नाला चांगला आहे. पस्तीस चाळीस टन एकरी उत्पन्न हे ॲव्हरेज निघणार तुमचं. चांगल्या मॅनेजमध्ये त्यापेक्षाही जास्त उत्पन्न हा वाण देऊ शकतो, कारण फळाचं वजन फार चांगलं आहे याचं.